नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय बाळूमामा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मी तुम्हाला आज आमच्या मिरची या पिकाबद्दल माहिती सांगणार आहे. ही मिरची आम्ही लावलेले 4-5 महिने होऊन गेले, पण तरीही अजूनही खूप छान असे हे उत्पन्न देते. ही मिरची तुम्ही पाहू शकता, अतिशय तेज वगैरे पण आहे मिरचीला. ही तलवार वाणाची मिरची आहे. आम्ही अर्ध्या एकरात याचे पीक घेतले आहे. तुम्ही पाहू शकता, आम्ही ड्रीप वगैरे मल्चिंग पेपरवरती ही मिरची केलेली आहे. आम्हाला आठवड्याला 2 ते 3 टन इतकी मिरची निघते. तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर अशी आहे आमची ही मिरची. याला काही जास्त फवारणी वगैरे पण करावा लागत नाही. तुम्ही पाहू शकता. तर ही मिरची 5-6 महिने जुनी झालेली आहे, तरी पण याला पहा पुन्हा किती फुलं वगैरे पण येत आहेत. अजूनही मिरची खूप छान आहे. तुम्हाला लावायची असेल तर नक्कीच लावा. ह्या व्हरायटीचे नाव आहे तलवार. तलवारीप्रमाणेच मिरचीसुद्धा आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा मिरची, अतिशय सुंदर मिरची आहेत. नक्की एकदा लावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.